निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी क्रमांक चार, वर्ग तीन ते पाच, विषय मराठी, दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. अध्ययन स्तर अठरा. श्रुतलेखनकरिता सहा आठ शब्द व जोडाक्षरे यांनी युक्त चार ते पाच वाक्ये विरामचिन्हासह व आकलनासह लिहितो. प्रश्न पहिला, आमचे घर छोटे पण सुंदर आहे. घरासमोर अंगण आहे. अंगणात तुळ तुळशी वृंदावन आहे. आमच्या घरात चार खोल्या आहेत. एक स्वयंपाकघर आहे. आई रोज स्वच्छता करते. उतारा वाचन व श्रुतलेखनात चारपेक्षा कमी चुका झाल्यास तो विद्यार्थी अध्ययन स्तर अठरा म्हणजेच श्रुतलेखनच्या स्तरात आहे असे समजावे. प्रश्न दुसरा, वाक्यवाचन व श्रुतलेखन. पक्षी उडत आहेत. ससा झाडाखाली आहे. आई भात वाढते. आकाश निळे आहे. कपाटात कपडे ठेवले. प्रश्न तिसरा, शब्दवाचन व श्रुतलेखन. आंबा, कमळ, कडू, मीठ, चहा, खेळ, अभ्यास, पुस्तक, आदर्श. प्रश्न चौथा, अक्षरवाचन व श्रुतलेखन. ग, घ, च, छ, स, भ, क्ष, त, थ, र, ल व म.